अंजलीला तिचे बालपण आठवते. अंजली ही एका छोट्या गावातली मुलगी, पण छोट्या गावातून येऊनही ती मेहनत करून इंजिनियर झाली. अंजलीला अभ्यासानंतर चांगली नोकरी मिळाली. अंजलीने पाचवीपर्यंतचे शिक्षण तिच्या वडिलांच्या गावातच केले. तिथे शाळेत शिकल्यानंतर वडील आणि भावांमध्ये जमिनीवरून वाद झाला. त्यामुळे अंजली आणि तिच्या कुटुंबाला गाव सोडावे लागले. वडील एका छोट्या गावात आले आणि त्यांनी आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी खूप कष्ट केले. आज अंजली चांगली नोकरी करून चांगले पैसे कमवत आहे. लहानपणापासूनच्या काही गोष्टी आपल्या आयुष्यभर लक्षात राहतात. अनेक गोष्टी घडतात ज्याचा विचार करून आपलं मन पुन्हा प्रसन्न होतं. अंजलीचीही अशीच आठवण आहे. अंजली गावात राहत होती. त्यावेळी एक म्हातारी आई त्यांच्या शाळेबाहेर पोत्याची टोपली घेऊन बसायची आणि ती अनेकांना 1 रुपयात मीठमिरची द्यायची. अंजलीला अजूनही त्या बाराखड्याची गोडांबट चव आठवते. अनेक वेळा त्याला अनेक ठिकाणाहून अशाच द्वेषाचा सामना करावा लागला, पण त्याला ते आवडले नाही. जे वृद्ध आईच्या हातात होते, म्हातारी आई अजूनही तिथेच बसते. अंजलीच्या वडिलांच्या भावाचे निधन झाले. त्यामुळे अंजली तिच्या वडिलांसोबत पुन्हा एकदा त्याच गावात आली. काही दिवस ती तिथेच राहिली. मग येताना ती परत शाळेत गेली. तिची बालपणीची शाळा एकदा पहावी असे तिला वाटले. ती शाळेत गेली आणि म्हातारी आई अजूनही तिथेच बसलेली पाहून आश्चर्यचकित झाली. द्वेषाची टोपली घेऊन, पूर्वीपेक्षा जुने, त्याला कमी ऐकू येते. त्याला पाहून अंजलीला खूप आनंद झाला. ती त्यांच्याकडे जाते आणि म्हणते, अम्मा मला पैसे द्या. अम्मा मला पैसे देतात. आता 1 रुपयाऐवजी 5 रुपये होते. अंजलीने त्याला 500ची नोट दिली. अम्मा डळमळीत जिभेने म्हणाली, बेटी, यावेळी माझ्याकडे 20 टोपल्या असतील. अंजली अम्माजवळ बसली. अम्मा, तुम्हाला कुठे ठेवू? इतक्या वर्षांचा तुझा द्वेष मला आठवतोय. अम्माच्या वेदना म्हातारी आई म्हणाली, बेटी, मी 20 वर्षांपासून इथे बसले आहे. कधी कधी तुझ्यासारखा कोणी आला की बरं वाटतं, नाहीतर माझी मुलंही मला फार पूर्वी विसरली आहे. तो आता कुठे आहे माहीत नाही. या मुलांना पाहून मलाही बरं वाटतं. द्वेष हे फक्त एक निमित्त आहे.
यासारखी लहान मुले मला अम्मा म्हणतात तेव्हा मनाला थंडावा मिळतो. बोलता बोलता अम्मा रडू लागली. अंजलीही रडायला लागली. अंजली म्हणाली, अम्मा, आता तुमची ही पोरं तुमची काळजी घेईल. अंजलीने तिच्या गावातील नातेवाईकांशी बोलून अम्मांच्या राहण्याची व्यवस्था केली. अंजलीच्या मदतीने अम्माला आता अन्न आणि निवाऱ्याची अडचण नाही, पण म्हातारी अम्मा अजूनही टोपली घेऊन शाळेतून बाहेर पडते. मुलांना पाहणे आणि त्यांच्या आयुष्यात गोडांबट आठवणी निर्माण करणे. आजची कथा कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि चॅनल वरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.